Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कामगार, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या हक्कांसाठी आयुष्यभर लढा देणारे ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय श्री बाबा आढाव यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीत संघर्ष योद्ध्यांनी भेट देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या भेटीत सर्वांनी आदरणीय बाबा आढाव यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करताना सांगितले की समाजासाठी लढताना त्यांनी उभा केलेला आदर्श आमच्यासाठी सदैव प्रेरणादायी राहिला आहे. बाबा आढाव यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात कामगार, शेतकरी, भूमिहीन, वंचित घटकांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. त्यांच्या कार्यामुळे अनेकांना न्याय मिळाला आणि समाजात जागृती झाली. बाबा आढाव यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.